हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम गावरान पद्धतीने आपण बनवूयात बटाट्याची रस्सा भाजी. खूपच टेस्टी बनते. एकदा या पद्धतीने बनवाल तर प्रत्येक वेळी याच पद्धतीने करून खाल, इतकी छान टेस्टी बनते. तर बघू शकता किती छान दिसत आहे भाजी. तर चला कशी बनवायची याला सुरुवात करूया. इथे बटाटे सालं काढून अशा प्रकारे फोडी करून घेतल्या. त्यानंतर चुलीवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की हळद टाकून घ्यायची. त्यानंतर चिरून घेतलेले बटाटे पाण्यामध्ये ठेवले होते ते सुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होते, खूपच टेस्टी लागते ही भाजी. एकदा या पद्धतीने बनवून बघा. तर बटाटेसुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर वाटणसुद्धा करून घ्यायचे. हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर बारीक वाटून घ्यायचं आहे पाट्यावरती पाणी घालून थोडंसं. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा वाटून घ्यायचे आहेत. नंतर अगोदर मिरची वाटून घेऊयात आणि यामध्ये मिरची परतायला घालूयात, म्हणजे कसं चव खूप छान येते मिरची तेलामध्ये परतल्यावर. तर बघू शकता मस्त असं बटाटा मी ते परतून घेतलेला आहे. खूपच मस्त भाजी झालेली होती. गरमागरम चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. त्यानंतर वाटणसुद्धा करून घेतलं, ते टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, मीठ, लसूण त्या यामध्ये टाकून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मिरची परतून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये, बटाटा आणि तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे बटाटे शिजतील तोपर्यंत. शेंगदाणेसुद्धा वाटण करून घेऊयात. तर आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं, बटाटे शिजतील तोपर्यंत. हिरव्या मिरचीचं बटाटा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनतं. त्यानंतर झाकण ठेवून घेतलं पाणी टाकून, शेंगदाणेसुद्धा बारीक वाटण करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे पाणी घालून बारीक वाटलेले आहेत ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आणि मस्त अशी आपला घट्ट पातळ कशी भाजी हवी त्यानुसार बनवून घ्यायची. बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा छान लागते, गरमागरम चपातीसोबत खूपच मस्त लागते. तर आता भाजीला उकळी येऊ द्यायची. तर बटाट्याची भाजी प्रत्येक वेळी त्याच पद्धतीने खाण्यापेक्षा अशा प्रकारची एकदा बनवून खा, खरंच खूप तुम्हाला म्हणजे आवडेल. प्रत्येक वेळी तुम्ही या पद्धतीने बनवून खाल ही गॅरंटी देते. तर भाजी उकळली, उतरून घेतली, तर बघू शकता मस्त घट्टपणा आलेला आहे आणि गरमागरम चपात्यासुद्धा चुलीवरती बनवलेल्या आहेत. त्यासोबत मस्त असं बघू शकता एकदम छान बेत होता. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा.